मंडळी नमस्कार. मंडळी, माझं नाव रणजित आणि आपण पाहतात bullet guruji हा आपला यूट्यूब चॅनल. मंडळी, गेले काही दिवस झाले आपलं जेऊर बायजाबाईचं या गावामध्ये वास्तव्य आहे. आपण गेल्या काही दिवसामध्ये बायजाबाई मातेचा व्हिडिओ बनवला. त्यानंतर आपल्याच गावामध्ये असलेलं संतोकनाथ महाराजांचं संजीवन समाधी मंदिराचा व्हिडिओ बनवला. मंडळी, हे सगळे व्हिडिओ करत असताना आहे ना, मला गावातल्या एका जुन्या व्यक्तींनी सांगितलं की आपल्या गावामध्ये एका ठिकाणी असं एक महादेवाचं स्थान आहे, ज्या स्थानावरती जायला प्रत्येकजण आतुरतेने वाट बघत असतात. यामागचं कारण असं आहे की अशी महाराष्ट्रामध्ये अशी क्वचित मंदिरं आहेत महादेवाची की ज्या मंदिराशेजारीच आपली हिंदू धर्मातली स्मशानभूमी आहे. मंडळी, आज आपण याच अशा ठिकाणी जाणार आहोत, भेट देणार आहोत. सो त्यामुळं अर्थातच तुम्ही माझ्यासोबत नेहमीच असता, आत्ता देखील तुम्ही माझ्यासोबत राहा. जसा हा सूर्यदेवता आहे आपल्यासोबत, तसाच तुम्ही देखील माझ्यासोबत राहा, ही माझी विनंती राहील. आणि मंडळी, चला आता आपण इथून सुरुवात करतोय याच गावातील एका नवीन मंदिराच्या अध्यायासाठी. ओके.